नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवकल्ली चार हजार एकशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे अठराशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवकल्ली आठ हजार चारशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे अठराशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली सतरा हजार बारा क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे बावीसशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली पाच हजार सातशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे अठराशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये.